एक मुंगी आली, एक मुंगी आली, मुंगा.
मुंगळा मुंगळा आहे रे.
गाईज बघा, आज सियाच्या स्कूलमध्ये काय आहे?
चमचा आणि कपडा.
कपडा कशासाठी?
स्पोर्ट्स डे आहे, स्पोर्ट्स सुरू आहे. ते स्पूनवर लिंबू ठेवून खेळायचं आणि हे
तर त्याच्याच
लिंबू नाही, बॉल.
सॉरी बॉल आणि
हा बॉल आणि हे कपडा.
हे दोन रुमाल.
स्पोर्ट्स डेचा डान्स आहे आज, प्रॅक्टिस आहे.
हा,
तो हे बघा, आम्ही काल आणलेला, मॅडमनी सांगितलेलं की सियाच्या. आणि बघा स्पून पण घेतलाय.
आणि लिंबू चमच्याचा खेळ आहे.
हां, तेच बॉल बॉल तेच चालतं.
हा, बॉल ग.
आमच्या वेळी लिंबू होता, तुमच्या वेळी बॉल झाला, नंतरच्या वेळी आंबा येईल, त्यानंतर नारळ येईल.
आमच्या वेळी लिंबू होता तो विहानच्या वेळेला.
चला हिला सोडून येतो मी आता.
किचन पुसले आता, म्हणजे घासलंय बघा.
अच्छा, एकदम चकाचक क्लीन. वाव, माझ्या चेहऱ्यावानी क्लीन.
आता एवढं करून घेते.
हे करणार का आता? का आज काय नाही म्हणून है ना, आज नाही. कुठलं हे वरच्यावर काय गाणं म्हणाले, उठून झोपेत उठून गाणं म्हणाले. मनी ये आज नाश्ता बघा किती छान मम्मीने बनवलाय आणि सगळ्यांना आणलाय. सो आम्ही नाश्ता हे बघा हरगले बघा किती, हे मुला इकडे हे बघा किती हरगले खायसाठी. ये डिचिक हे जड्डो मैया अंडे अरे जड्डो मैया. माझी प्लेट आहे, ही कोणाची आहे?
मुलाच आहे का? हा, ही मोहिनीच आहे.
तिथेच ठेवते आल्यावर खात्या.
तुला दूध चपाती देणार आहे. हा, तर भाकरी.
होय काय? आता आम्ही चाललोय बाहेर, मी आणि अतुल चाललोय बाहेर. आणि आज आहे अनन्याचा आराम. त्यांचं सगळे कामं आवरले, आता ते आराम करणार आहे. आणि बघा आम्ही म्हणलं जरा बाहेर उन्हात जेऊया, तर मी घेतले कढी भात आणि जाणार म्हणून लाईटली खायला लावले, मगाशी खाल्लेला. आणि ह्याने घेतले कढी चपाती, स्पेशल बनवले कढीच आज.
तुम्हाला कढी बरोबर कढी चपाती की कढी भात काय आवडते ते नक्की सांगा.
आणि सो इथं ऊन आहे, कवळं वारं, थंडीचं वारं जास्त सुरू आहे, त्यामुळं आम्ही इथं उन्हात बसले. आणि ऊन पण एकदम कट्ट्याच्या शेवटला आले, फक्त माझाच हिस्सा उन्हामध्ये <laughs> आणि ही सावलीमध्येच बसले. सो चला, ह्याचा नवीन कट्टा आम्ही ह्यासाठीच केला आहे स्पेशल. आणि ह्याला नवीन कट्टा का नाव आहे, तो पोरच्याचा कट्टा झाल्यानंतर आम्ही नंतर हे ॲड केले, हे नंतर केले लई दिवसानंतर. ते आम्हाला पहिला माहीत नव्हतं करायचं इथं म्हणून, म्हणजे हे बनवताना केले. सो त्यासाठी याला नवीन कट्टा नाव पडले, ते नावच झाले आपाप. आम्ही काय ठेवलं नाही नवीन कट्टा, नवीन कट्टा म्हणून नवीन कट्टा नावच झाले. तर जेवायचं वगैरे असलं तर असं पाय सोडून किंवा पान मांडी घालून, तर आम्ही या नवीन कट्ट्यावरच बसतोय सगळेजण, असं आहे. सो या कढी भात खायला मस्तपैकी. आणि आम्ही पटपट काय काय काम आहेत करून घेतो आणि भेटू.
उद्यापासून परत शूटला. आज सुट्टी,
आणि उद्यापासून परत शूट. आज शूटला सुट्टी आहे, आराम जरा.
आज सुट्टी होती म्हणून मी किचनचं पण स्वच्छ करून घेतलं सगळं.
सगळं किचनचं आवरून घेतले, म्हणजे नंतर आम्हाला वेळ भेटत नाही. त्यामुळं मी विचार केला तर आता बाहेर चाललोय तर बाहेरचंच खाऊया
बाहेरचं काय खाऊ नका, तेलकट खोकला होतंय.
का मग असं.
आणि जर काय खाल्लं तर मला पण घेऊन. <laughs>
<laughs> बघितलं, मला वाटलं की म्हणते की बाहेरचं चांगलं नसते, खायचं नसतं म्हणून.
जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेरचं खाणार तेव्हा तेव्हा माझ्या आठवण
खोटं देखील तिकडे अतुल पण रेडी होऊन आलाय बाहेर आणि इथे मग बाहेरचं खायचं. मला वाटलं की सांगेल चांगलं नसते, पण हिचा विषय एकटं एकटं खाते ते विषय आहे म्हणून म्हणते. आवरी कुठले. तर आता आम्ही चाललोय. गाईज बघा, मी काय तर खाऊ आणले आणि गुळ आणलाय. गुळ आता मुंग्या कशा गोळा होतात बघा.
हा.
मी बसलो गुळ, एक मुंगी आली, एक मुंगी आली, हा मुंगळा, ही दुसरी मुंगी आली ठीक आहे.
<laughs> मुंगळा मुंगळा आहे रे. हे मुंगी हा. <laughs>
आणि एक मुंगी तिकडच म्हणते मला दोन दोन.
एक मुंगळा, एक मुंगळा मोठावाला.
हा मोठा मुंगळा म्हणजे ही सगळ्यात पहिली मुंगळी आहे.
छोटा मुंगळा आहे.
हा ह्यो जो मुंगळा आहे ना बारका, तो पहिला म्हणतोय काय पण असू दे पहिला येते. बघा तोंड बघा, तोंड बघा.
<laughs>
हा ए रुको जरा, रुको, सबर करो, सबको मिलेगा.
हा हा, सबको मिलेगा.
ए सबको मिलेगा.
हा.
ए ए ए
नाचा नाचा नाचा. ए मला डान्स कस करायचा दाखव डान्स.
ए म्हणते
अरे बापरे. <laughs> आ आम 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 आम.
ए आबरा कडाबरा. सगळ्यात पहिला घास विहानला.
<laughs> यम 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 यम.
तर आहे काय यात खांद्यावर आणलेले तिळीची चकती.
तिळी चिळी चकते. हा
आणि एक सांगायला राहिलंच की तुम्हाला आणायचं काय सांग, अरे बेसन चकती आणायला सांगायला शेट, ती तर मिळायला असती चांगली.
हा हा हा.
तर आम्ही सगळे जेवायला बसले बघा सगळेजण. आणि आज मी म्हणले की मला भेळ खाऊ वाटायला, तर मम्मीला म्हणलं येताना बाहेर गेलते त्यांनी दळायला, तर येताना भेळ घेऊन या म्हटलं, तर अतुल आणि मम्मीने भेळ घेऊन आले. हे बघा, तर आम्ही मस्तपैकी भेळ पण खायला लागले. आणि ते पण जेवताना आता कारण की जेवायचे टायमिंग झाले, जर भेळ खाल्ली तर जेवण जाणार नाही, मग सोबतच घेतले बाई भेळ.
जेवणार नाही, अशीच खायला लागल्या बेल.
आज भेळच खाणार या जेवणार नाही. हे बघा, भेळ खायला लागला. हे बघा, हो सांगतोय की काय काय भेळ.
काय आहे? भेळ.
मम्मी पण आहे बघा, भेळ घेऊन आली मम्मी पण. आता सगळेजण आम्ही एन्जॉय करणार भेळचा.
आणि गाईज, आणि गाईज, आणि गाईज, हे आज
कळलं चायनीज.
विहान पण भेळ खायला लागले फर्स्ट टाइम.